नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट बेडगाव बेळगाव जिल्हा पाचवे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन यांच्या वतीने सर्वसामान्यांचे रखवालदार, गोरगरिबांचे कैवारी तानाजी पोवार यांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन आदर्श समाजरत्न गौरव पुरस्काराने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या हस्ते सन्मानपूर्वक गौरवण्यात आले. गोरगरिबांचे नेते, वडार महाराष्ट्राचे सरचिटणीस, इचलकरंजी नगरीचे भाजपा पक्ष प्रतोद तथा माननीय उपनगराध्यक्ष, मजूर फेडरेशनचे कोल्हापूर संचालक तानाजी पोवार गेल्या चाळीस वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये स्वतःला झोकून घेऊन उल्लेखनीय कार्य करत आहेत. कोरोना व महापूर काळामध्ये लोकांमध्ये राहून त्यांना आधार देण्याचे काम केले. अनेक गरजू लोकांना मदत करणे, शासकीय योजना गरजू लोकांपर्यंत पोहोचवून त्यांना लाभ मिळवून देणे, अनेक सामाजिक उपक्रम गरजू लोकांच्यासाठी राबवणे, त्यांच्याकडे समस्या घेऊन आलेली एकही व्यक्ती कधीच निराश होऊन जात नाही. अत्यंत प्रामाणिकपणे, निष्ठावंतपणे गोरगरिबांचे सर्व काम करून देत असतात. इचलकरंजी तसेच परिसरामध्ये अनेक योजना राबवल्या आहेत. सर्वांशी स्नेहपूर्ण बंधुभावाची वर्तणूक जोपासून सौजन्यशील वर्तणुकीने सर्वांची मने जिंकली. सहनशीलतेचा महामेरू, सेवाभावी वृत्तीचा महान समाज कार्यकर्ता, सहकारी तसेच ग्राहक वर्गाचा जीवनमित्र, जनसेवेचा अग्रदूत म्हणून त्यांना ओळखले जाते. शून्यातून विश्व निर्माण करून इचलकरंजी नगरपालिकेचे सलग तीन वेळा उपनगराध्यक्ष होण्याचा मान त्यांनी मिळवला. या सर्व कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. तसेच शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट बेडकिहाळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव यांच्या वतीने आदर्श समाजरत्न गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यावेळी इचलकरंजी महापालिका माननीय अधिकारी जाधव सर, अनवर मुल्ला, पत्रकार उद्योजक शब्बीर शेख, टेम्पो चालक मालक संघटना अध्यक्ष यासिन मुल्ला आदी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.